जळगाव जिल्ह्यात आले तर तो तोंड काळा करून जातील त्यांनी आज तुम्हाला प्रत्युत्तर दिले त्यांनी म्हटलंय की राज्यामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये महिलांना पालकमंत्री असताना या ठिकाणी मंत्री जी तो तो जी जे आहेत राज्याचं तोंड काळा करण्याचं काम करतात जी घटना झाली ती खरंच दुर्दैवी आहे हे आम्ही मागच्या वेळेसही मान्य केलं आणि आजही मान्य करतो पण याचा अर्थ असा नाही आहे की या ठिकाणी सगळ्याच ठिकाणी यंत्रणा कुचकामी असते जे झालं आहे ते चुकीचंच आहे आणि ज्यांनी केलेलं आहे त्याच्याकरता कलेक्टर त्याच वेळेस तात मी तात्काळ मी मुंबईला असतानासुद्धा त्या ठिकाणी पाठवले होते मी एवढ्याकरताच त्यांना म्हटलं होतं की तुम्ही आव्हान करून बुक ठोकून आले होते इकडे जळगावमध्ये की गेलेल्या गद्दारांना मी पाडेल यांना तिथे उमेदवार सापडले नाही सापडलेले ते सापडलेली पाचमध्ये यांची बहुनी झाली नाही आता महापालिकेत हा महा काय करणार आहे ऑलरेडी आता जे आजूबाजूला त्यांचे जेवढे उभे होते ते सुद्धा यांच्यावर नाराज आहे कारण की यांच्याकडं कोणी बघायला तयार नाही त्यामुळे मी तेच म्हटलं होतं की जसे आले तसे काळ्या तोंडाने इथून वापस जाणार आहे महापालिकेच्या जा निवडणुकीसुद्धा आणि काय आगे आगे देखो होत आहे क्या वेळ काही लांब नाही आहे काय चित्र असेल पुढचं हे बघा आम्ही महायुतीच्या मार्फत लढण्याचा या ठिकाणी शंभर टक्के आमचा विचार आहे पण शेवटी जसजशा निवडणुका जवळ येतील तसतशा या चर्चेनंतर आम्ही सगळी माहिती आपल्याला पण लोकसभा विधानसभेचे थोडी बोलले होते तेव्हा आता गद्दारांना गाडून गद्दारांना पाडू मार्ग भीम प्रतिज्ञा करत मफलर माग पुढं करत होते आता कुठं गेलं त्यांचं मफलर हे जिथे जाता पांढऱ्या पायाचे आहेत जिथे जाता तिथे सविस्तारा संपते आता जळगावच्या त्याच स्टेजवरती घेऊन आलेली आहे शिवसेना भाऊ जर काल बघितलं तर सुरेशदादा यांची देखील यांनी भेट घेतलेली आहे बंदद्वार जवळपास पंधरा मिनिटात सुरेश दादा, दादा ही सगळ्या गोष्टीमधलं राजकारण सोडून दिलं आहे जो व्यक्ती चांगला आहे त्याच्यामागे सुरेशदादा राहतात जे लोक चांगले काम करत असतात त्यांच्यामागे सुरेशदादा राहतात संजय राऊत किती बी लाड्या लोगड्या करायला गेला तर त्याच्या मागे माहिती आहे की काही परिणाम होणार नाही सुरेशदा राजकारणाशी सध्या काहीच घेणं नाही सुरेशदा ज्येष्ठ नेते आहेत सगळ्यांचे ज्येष्ठ आहे आमचे आता आहेत सगळ्यांचे झालेली आहे मराठी आमची आई तर हिंदी जी लाडकी बहिणी असं बोलली प्रताप सरनाईक आणि याच्यामध्ये सगळ्यामध्ये व्यवहार हा चालतोच मराठी हा आमचा सगळ्याचा अस्मितीचा भाग आहे मराठी बोलली पाहिजे हिंदी राष्ट्रभाषा आहे त्यांनी त्याचा विचार मांडला असेल हो राज्यातल्या जेलमध्ये जे कैद्यांना जो असा आहार पुरवला जातो तो, तो नाही त्यात खूप मोठा घोटाळा झालाय असा आरोप खडसेंनी केला आहे आणि त्यात जळगाव जिल्ह्यातल्या एका मंत्र्याचा हात आहे विधानसभेमध्ये मी हा घोटाळा मांडणार असं एकनाथ खडसेंनी म्हटलं आहे मधल्या याच्यात कोणाचा आहे जेलमध्ये कैद्यांना आहार निकृष्ट दिला जातो असं त्यांनी म्हटलंय मी तर काही कैद्या जेलमध्ये गेलो नाही मागे गेलो होतो एकवीस अशात काही गेलो नाही कृषी मंत्र्यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केले आज परत मागच्या वेळेस ते बोलले होते की ढेकळ देकर, ढेकळ्यांचे पंचनामे करायचे की आज ते बोलले की कृषी मंत्रीपद म्हणजे ओ साडगावचे पाटील की असं ते बोलले आज मला नाही माहित होते काय <स्थाँगा>